केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. लोकनेते स्वर्गवासी प्रदीपजी नाईक यांच्या पुण्यस्मरणानिमित्त साहेबांच्या आठवणींना उजाळा कार्यक्रम संपन्न. लोकनेते माजी आमदार प्रदीप हेमसिंग नाईक साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त उजाळा साहेबांच्या आठवणींना कार्यक्रम दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता स्वर्गवासी प्रदीपजी नाईक स्मृतीस्थळ, दहेली तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे संपन्न झाला. या प्रसंगी किनवट माहूर विधानसभा मतदारसंघातील स्वर्गवासी माजी आमदार प्रदीपजी नाईक यांना अभिवादन करण्यासाठी जनसागर उमटला होता. यावरून आजही प्रदीपजी नाईक यांच्या कार्यकर्तृत्वाचा ठसा कायम दिसून येतो आहे. स्वर्गवासी प्रदीपजी नाईक यांचे बंधू ईश्वर नाईक व दिलीप नाईक यांच्या समाधीस्थळाला फुलांची सजावट करून सुशोभित करून येथे भव्य मुं मंडप उभारण्यात आला होता. प्रथमतः स्वर्गवासी प्रदीपजी नाईक यांच्या समाधीस्थळी पत्नी बेबीताई प्रदीपजी नाईक, मुलगा कपिल नाईक, सुनबाई, मोठे भाऊ धनलालजी नाईक, ॲडव्होकेट राहुल नाईक, बंडूसिंग नाईक व कुटुंबातील सदस्यांनी दीप प्रज्वलित करून व पुष्प अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर किनवट माहूर तालुक्यातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते यांनी साहेबांना पुष्प अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी प्रबोधनकार श्री पंकज सत्यपाल महाराज यांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला व यानंतर भोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. एकोणीसशे नव्याण्णवपासून तर त्यांच्या अंतिम क्षणापर्यंत स्वर्गवासी प्रदीपजी नाईक यांनी किनवट माहूर तालुक्यातील दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या प्रत्येक समाजासाठी विकासात्मक कार्य केलं. या थोर लोकनेत्यास kinwat today news परिवारातर्फे विनम्र अभिवादन.
विठ्ठल आले मजनेयाला.
निर्माण करा, कारण आणि आज फिरत्याचा काय?
विठ्ठल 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 बोला, विठ्ठल आले मजनेयाला, विठ्ठल आले मजनेयाला, विठ्ठल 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 बोला, विठ्ठल आले मजनेयाला.
तुकड्या बालक घर घर में घुसखोर है. आज आम्ही पाहून राहिलो, मोबाइल चलाने के लिए सिम की जरूरत है और भारत चलाने के लिए बाबासाहेब आंबेडकर का संविधान की जरूरत है. बाबू, मी आता माहूरमध्ये चहा घेतला आणि एका पानटपरीवाल्यानं सांगितलं, या तालुक्याचं नाईक साहेब नाही गेले म्हणे, या परिसरातलं नाईक साहेबामुळे पक्षच बाबू आयुष्यावर लागला म्हणे. एवढा मोठा दाता होता बाबू, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालणारा. आज अनेक चेहरे दिसून राहिले म्हणे, कारण काम करा लागेल बाबा बाबासाहेब आंबेडकरांसारखं, नाहीतर लोक बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात आणि बाबासाहेब आंबेडकरांना विसरून जातात बाबू. की आमदार गेले
तुला हसदर केलं तुला, मसदर केलं तुला, केलं तुला.
भाऊ, पाहा तुमचा मॉनिटर लवकर बजेट बसत असेल तर कतरनला काही ला, पण जल्दी ला म्हणा.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel.
हो.
Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.